आगामी विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या मर्जीशिवाय महाराष्ट्राचं सरकार बनणार नाही, असा इशारा भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी प्रस्थापितांना सीताराम मामा घनदाट यांच्या प्रचारसभेत बोलताना दिला. डॉक्टर आंबेडकर चौक येथे सीताराम मामा घनदाट यांच्या प्रचारार्थ भीमराव आंबेडकर यांच्या सभेचं आयोजन केलं होतं, त्यात ते बोलत होते. व्यासपीठावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सीताराम मामा घनदाट, जिल्हा अध्यक्ष सुनील मगरे, नगरसेवक उत्तमभैया खंदारे, दिलीप हनुमंते, दादाराव पंडित, जिया खान पठाण, हत्ती आंबेरे, राजू नारायणकर, महिला जिल्हाध्यक्षा सुनीता साळवे, रवी वाघमारे, ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड, रेनगडे, मखदूम कुरेशी, चांद बागवान, इलियास चौस, सिराज शेख सिराज, अनिल पंडित, शेख रहीम, नईम कुरेशी, अनवर पठाण, शिवाजी शेरकर, बुचाले मामा, सुनील गायकवाडसह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी समता सैनिक दलाकडून भीमराव आंबेडकरांना यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी असंख्य मुस्लिम समाजाच्या युवकांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून सीताराम मामा घनदाट यांना निवडून आणण्याचा निर्धार केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं नागरिकांनी, महिलांनी आपली उपस्थिती लावली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये वंचित बहुजन आघाडीची उमेदवार घनदाट मामा यांची प्रचार सभा आज आयोजित करली आहे. आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मी अभिनंदन करतो माझ्या मुस्लिम बांधवांचं की ज्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये आज प्रवेश केला.
आणि येणारा लढा हे वंचित बहुजन आघाडी, मुस्लिम बांधव आम्ही साथीने साथीने लढू असा संदेश दिला, त्यांचं देखील मी अभिनंदन करतो. प्रत्येक समाजाचं मी अभिनंदन करतो की ज्यांनी घनदाट मामांना चांगल्यापैकी सपोर्ट दिलेला. विजय हा निश्चित झालेला आहे ह्या तरी गंगाखेड मतदारसंघातला. ज्या सरकारी सिक्रेट रिपोर्ट्स आले त्याच्यामध्ये गंगाखेडमध्ये घनदाट मामा विजय दाखवतात. सांगू इच्छितो, 2 दिवसापासून मी विदर्भामध्ये होतो, विदर्भातून आज मराठवाड्यामध्ये आलो. ह्या रिपोर्टच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या 25 सीटा ह्या लिडिंगला आहेत, आघाडीला आहेत. एक निर्णायक ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. एका बाजूला आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला युती आहे. एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. कधी ही बाजू सत्तेवरती बसते, कधी हा विरोधामध्ये, कधी हा सत्तेमध्ये बसतो, तो विरोधामध्ये असतो. वंचित बहुजन आघाडीचे 12 बलुतेदार, वंचित बहुजन आघाडीचे सर्व घटक पक्ष, घटक समाज आज महाराष्ट्रामध्ये एवढा असताना आमचा वाटा कुठे, राजकीय वाटा कुठे आहे हा आम्ही विचारत आहोत. आम्ही कोणा पक्षाला मत देणार नाही, तर वंचित बहुजन आघाडीला आम्ही मतदान करू. आमचे प्रतिनिधी त्या सभा, ह्या महाराष्ट्राचं वातावरण जे होतं, जे भाईचाराचं वातावरण होतं, एकमेकाला आज बघण्यात येत आहे, ते वातावरण आज महाराष्ट्राचं बदललेलं आहे. एक समाज दुसऱ्या समाजाला दुसऱ्या नजरेने बघतोय. माझ्या मुस्लिम बांधवांना त्याच्यावरती टीका टिप्पणी केली जाते युतीच्या नेत्यांनी, परंतु त्याच्यावरती कारवाई होत नाही.
जेव्हा जरांगे पाटलांनी उपोषण सुरुवात केलं, आंदोलनाला सुरुवात केली, आम्ही पण जाणतो, प्रकाश आंबेडकर जाणताय, छोट्यातला मराठा जो आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहे त्याला रिझर्वेशनचे फायदे मिळाले पाहिजे, हे त्यावेळेला त्यांनी केलेला. त्यावेळेला प्रस्थापित पक्षाचे नेते तळ्यात आणि मळ्यात होते, कोणाचंही स्टेटमेंट नव्हतं. तेव्हा प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं, जरांगे बहुजन आघाडीने मांडलेली आहे. हा गंगाखेडचा विजय हा आपला विजय आहे असा समजा, आपणच घनदाट मामा आहेत असा समजून, उमेदवार असं समजून आजपासून पुन्हा एकदा प्रचाराला लागा मोठ्या जोमाने आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्या. उद्याचे ते मिनिस्टर असतील हे तुम्हाला सांगू इच्छितो. नमो बुद्धाय, जय भीम.